नमस्कार. पहाटे देवपूजा करण्यापूर्वी उंबरठा पूजन व रांगोळी काढून देवांचे स्वागत करायचे असते. सकाळी पहिल्यांदाच जेव्हा आपण मुख्यद्वार उघडतो तेव्हा दारात व अंगणात माठातील पाणी शिंपडावं असं म्हणतात. पहाटे मुख्य दरवाजाबाहेर आपले पितृदेव विराजमान असतात व माठाचे पाणी शिंपडल्याने त्यांची तृष्णा शांत होते व ते आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा स्वर्गलोकी प्रस्थान करतात. सणावाराला किंवा आठवड्यातल्या शुभ दिवशी मुख्य दरवाजा पुसून त्यावर स्वस्तिक काढायचा. स्वस्तिक काढल्याने सकारात्मक ऊर्जा व दैवी शक्ती घरात प्रवेश करते आणि वास्तुदोषही कमी होतात. घराचं अंगण व उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दाराजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची. दिव्यात तुम्ही दालचिनी, कापूर, वेलदोडे, लवंग, कमळगट्ट्याच्या बिया असं टाकू शकतात. लक्ष्मीला हे जिन्नस प्रिय आहेत असं म्हटलं जातं. ज्या शेजारच्या काकू दिव्यात हे जिन्नस टाकतात. एकदा मी त्यांना असंच कुतूहलाने विचारलं तर त्यांनी मला त्याचं महत्त्व पटवून दिलं. त्यानंतर उंबरठ्याचे लेपन व रांगोळी काढायची. लेपनासाठी अष्टगंध, हळद, चंदन, गोमूत्र, कापूर व गुलाबजल असं एकत्रित मिश्रण करून त्याचे उंबरठ्यावर लेपन करायचे आहे. मुख्य दरवाजावर गणेशपुत्र शुभ लाभ स्थापित केलेले असतात. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात शुभ कार्य होऊन घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. वास्तू व ग्रहदोष कमी होतात. ह्या आध्यात्मिक कारणांबरोबर शास्त्रीय कारणे देखील अनेक आहेत, जसं की जीवजंतूंचा संसर्ग होत नाही, घरात विषारी किडे, पाल इत्यादी दरवाजाखालून येत नाही. अंगणात छोटी का असेना पण रांगोळी काढायची आहे. दारात शुभ चिन्हांची रांगोळी जसं की गोपद्म, लक्ष्मीपद्म, गायत्री पद्म इत्यादींची रांगोळी काढायची. लेपन व रांगोळी झाल्यानंतर उंबरठ्याची हळद कुंकू, अक्षता व फुलं वाहून पूजा करायची. तसेच घराबाहेर रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळायचा आहे. तुळशी वृंदावन हे मुख्य दरवाजा बाहेरच असावं असं म्हणतात, पण आमच्या दारात ऊन येत नाही म्हणून मी वृंदावन बाल्कनीमध्ये ठेवलंय. त्याऐवजी सजावटीच्या फुलांसोबत मी तुळशीची पाने व मंजिरी पाण्यात ठेवते. हे सगळं केल्याने एक वेगळी मनशांती मिळते. मन अध्यात्मात रमते, मुखात देवनामाचा जप सुरू होतो, मनी सकारात्मकतेची भावना निर्माण होते. परिणामी संपूर्ण घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं.